नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे निमगाव सावा तसेच मांजरवाडी शिरोली ते निमगाव सावा रोडच्या कडेला असलेल्या सिद्धिविनायक मंदिराच्या समोरील ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये ठेवलेल्या दोन ॲल्युमिनियमच्या तारांचे बंडल, मांजरवाडी येथील अमरदीप मल्टिकॉन फार्मच्या कामावरील सिमेंटचे आठ पोल, त्याचबरोबर लोखंडी दहा पोलवर बांधलेल्या अंदाजे तीन हजार पाचशे मीटर ॲल्युमिनियमच्या तारांची आणि अक्षदा इंटरप्रायझेस फार्मद्वारे शिरोली सबस्टेशन पासून निमगाव सावा नदीच्या पुलापर्यंत पोलवरील बांधलेल्या एकूण पस्तीस लोखंडी पोलवरील अंदाजे सहा हजार नऊशे मीटर असे एकूण सहा लाख पंचवीस हजार रुपये इतक्या किमतीच्या ॲल्युमिनियमच्या तारांची कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरी करून नेले. त्याबाबत गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेट्टे, जगदीश पाटील, पोलीस हवालदार संदीप फड, मंगेश लोखंडे, पोलीस शिपाई सत्यम केळकर, सोमनाथ डोके, टिलेश जाधव, महिला पोलीस शिपाई कविता गेंगजे यांनी सदर अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना सीसीटीव्ही फुटेज, गोपनीय बातमीदार त्याचबरोबर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेतला असता सदर गुन्ह्यात चैतन्य छबू साळुंके, वयवर्ष चोवीस, राहणार सुलतानपूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यानं विकास देवराम कुऱ्हाडे, राहणार सुलतानपूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे याच्या मदतीनं इलेक्ट्रिक ॲल्युमिनियमच्या तारांचे बंडल तसेच पोलवरील ॲल्युमिनियमच्या तारांची चोरी केल्याचं निष्पन्न झालं. चैतन्य छबू साळुंके यास दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजण्याच्या दरम्यान अटक करण्यात आली असून सदर आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो कोर्ट जुन्नर यांच्या समक्ष हजर करण्यात आलं असता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट यांनी अटक आरोपी यास तीन दिवस पोलीस कस्टडी मंजूर केली आहे. त्याचबरोबर सदर गुन्ह्यात आणखी एक आरोपी नामे महेंद्र नवनाथ थोरात यास निष्पन्न करून दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजता अटक करण्यात आली असून त्यास आज प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी कोर्ट यांच्या समक्ष हजर करण्यात येणार आहे. यातील अटक आरोपी यांच्याकडून तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन्ही आरोपी सध्या पोलीस कस्टडीत आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार संदीप फड हे करत आहे. सदरची कारवाई ही माननीय संदीप सिंह गिलसो, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, धनंजय पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सो जुन्नर विभाग जुन्नर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेट्टे, जगदीश पाटील, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, संदीप फड, पोलीस शिपाई गोविंद केंद्रे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, गोरक्ष हासे, टिलेश जाधव, जितेंद्र पाटील, शुभम खांडगे, आनंदा चौगुले, अक्षय सोनवणे, महिला पोलीस शिपाई कविता गेंगजे, सोनाली रघतवान, धनश्री फापाळे, शुभांगी दरवडे, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले यांनी केली आहे.